प्रत्येक वेळेला आमचं घर ज्या ज्या वेळेला अडचणीत होतं आपण सगळे त्यावेळेस पीएम साहेब आमच्या मदतीला धावून घ्यायचे आमचे वडील प्रकाश बापूरच्या निधनानंतर आमच्या घराचा आधार म्हणून पीएम साहेब कायम उभे राहिले ते सारखं सांगायचे संघर्ष हा करावा लागतो त्यांनी संघर्ष खूप जवळनं पाहिला होता त्यामुळे पडल्यानंतर पुन्हा कसं उभारायचं कसं कामाला लागायचं हे आम्ही साहेबांकडून शिकलो आमच्या घरात सुद्धा कधी वाद झाले तरी पहिला फोन आम्ही पीएन साहेबांना करणार म्हणणार मामा तुम्हाला यावं लागते पीएम साहेब यायचे मग रात्री दोन वाजू देत तीन वाजू देत सगळ्यांना एकत्र करून बसवल्याशिवाय ते, ते, ते जात आज त्यांच्या जाण्यानं आमच्या सगळ्यावर वसंतदादा कुटुंबीयावर एक खूप मोठा आघात झालेला आहे आपल्या सर्व मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या लोकांवर एक खूप मोठा आघात झाला ह्या परिस्थितीतून सावरण्याची शक्ती ईश्वरांनी आपल्या सर्वांना द्यावी ही मी ईश्वरचे मी प्रार्थना करतो वसंतदादा कुटुंबीय वसंतदादा कारखाना सर्व सभासद कर्मचारी यांच्या वतीनं हे त्यांना आदरांजली वाहतो